बावीस जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. श्रीरामाच्या मूर्तीसाठी जी वस्त्र दिली जाणार आहे ती वस्त्र येवला येथील प्रसिद्ध असणाऱ्या कापसे पैठणी यांच्या फाउंडेशनमधून पाठवली जाणार आहे. राहता तालुका दुर्गा वाहिनी संयोजिका साक्षी भागवत आणि सहसंयोजिका गीताताई परदेशी यांनी कापसे पैठणी दालनाला भेट दिली असून आम्हाला रामाचे वस्त्र विणण्याचे भाग्य मिळाले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, जय श्रीराम. मी अ, साक्षी गणेश भागवत, राहता तालुका दुर्गावाहिनी संयोजिका. आज माझ्यासोबत कापसे पैठणीचे जे संस्थापक आहे बाळासाहेबजी कापसे, त्यांच्या भगिनी सुनीताताई खोकले आज माझ्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आम्ही त्यांच्या अ, कापसे फाउंडेशनचं जे काही पैठणीचं दालन आहे त्याला भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आणि भेट देण्यापेक्षाही खऱ्या अर्थानं अ, कारण जे म्हणावं लागेल ते खरंच व्याख्यानाजोग्य आहे की बावीस तारखेला प्रभू श्री रामचंद्रांची रामलला प्राणप्रतिष्ठा अ, मोठ्या दिमाखात अ, साजरी होते. तर त्यासाठी प्रभू रामचंद्रांसाठी जे काही वस्त्र तयार केली जात आहे, जी ती अ, प्रभू रामचंद्रांना परिधान केली जाणार आहे, ती वस्त्र विणण्याचं काम या दालनात सुरू आहे, ह्या अ, कापसे फाउंडेशनमध्ये सुरू आहे. आणि अ, मी माझं खरंच भाग्य समजते आणि अ, पूर्ण कापसे परिवाराचे आणि या कापसे फाउंडेशनचे मी खरंच मनपूर्वक आभार मानते की आम्हाला या ठिकाणी येऊन ते दोन धागे विणण्यासाठी एक सुवर्ण संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. खरंच मी त्यांची खूप आभारी आहे. आणि ह्या फाउंडेशनचं अ, खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर आम्हाला खूप अभिमान वाटला की अ, ह्या फाउंडेशनचं काम अशा पद्धतीने चालतं की ह्यांच्याकडून आत्ताच पूजेची सामग्री सुद्धा या ठिकाणाहून रवाना झालेली आहे अयोध्येकडे आणि लवकरच प्रभू रामचंद्रांची वस्त्र सुद्धा इथून अ, रवाना होणार आहेत. आणि विशेष म्हणजे हे वस्त्र विणण्याचं काम पूर्ण भारतभरातून, पूर्ण राज्यातून आणि पूर्ण देशातून जे काही मूकबधीर अपंग व्यक्ती आहेत, गरजू व्यक्ती आहेत, त्यांना ते या ठिकाणी त्यांना ते अ, संधी दिलेली आहे. त्यांनी ते वस्त्र विणण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि ते वस्त्र विणण्याचं काम ही व्यक्-, अ, अपंग आणि गरजू व्यक्ती करत आहेत, याचा खरंच खूप आनंद वाटतो. आणि अ, या व्यक्तींना संधी देऊन याही पलीकडे त्यांना सांभाळण्याचं आणि त्यांना मोफत अन्न, त्याच्यानंतर निवारा उपलब्ध करून देण्याचं काम कापसे फाउंडेशननं केलेलं आहे. आणि अशा फाउंडेशनच्या या दिग्गज व्यक्तिमत्वांना आणि खऱ्या अर्थानं सोन्यासारख्या माणसांना भेटण्याचा योग आम्हाला प्राप्त झाला आणि प्रभू रामचंद्रांच्या वस्त्राचे दोन धागे विणण्याचा योग आम्हाला प्राप्त झाला. त्याबद्दल मी खरंच खूप अ, स्वतःला भाग्यवान समजते आणि कापसे फाउंडेशनचे त्यातील कार्यरत असणाऱ्या प्रत्येकाची मी खरंच आभार नाही तर मी त्यांची ऋणी आहे. धन्यवाद.
परदेशी प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी त्रिवार वंदन करून, प्रभू श्री रामचंद्रांना शतशत नमन करून त्यांचे कोटी कोटी आभार मानते की आम्हाला आज आपल्या महाराष्ट्र जिल्ह्या राज्यामध्ये एक भाग्य आपण समजतो. नेहमीच महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून मानली जाते आणि तो मान प्रभू श्री रामचंद्रां रामचंद्रांच्या आगमनाच्या दिवशी जे वस्त्र श्रीराम परिधान करणार आहेत ते वस्त्रा ते वस्त्र बनवण्याचा मान जो आहे तो आपल्या महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध वस्त्र दालन, साड्यांचं दालन कापसे पैठणी यांच्याकडे ते वस्त्र आपण तयार मोदीजींनी तयार करण्यासाठी पाठवले आहे. आणि हे अहो भाग्य आपले की हे वस्त्र आपण बघतो आहेत. या वस्त्राचे दोन धागे विणण्यासाठी भारताच्या कानाकोपऱ्यामधून लोक येऊन फक्त दोन धागे विणून जात आहेत. संत महंत या ठिकाणी भेट देऊन जात आहे. मी भाग्य समजते की आम्हालाही या वस्त्रांचे दोन धागे विणण्याचा चान्स मिळाला, कारण आपण खूप पैसे कमवतो आणि खूप नाव कमवतो आपल्या औद्योगिक क्षेत्रामध्ये. पण मी हे म्हणल की आज खरं खऱ्या अर्थाने माझा जन्म सार्थक झाला आणि खूप आनंद होतोय की आपण या सर्व गोष्टींना हजेरी लावली आहे आणि या गोष्टी आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये, आपल्या पिढीमध्ये ही गोष्ट वदवली जाणार आहे की आपण श्रीरामचंद्रांच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या वेळी आज आपण आहोत. यांचे वस्त्र कसे बनवले, कसे कशा पद्धतीत त्याचं विणकाम चालू आहे, हे सर्व बघण्याचे जे साक्षीदार आपण आहोत आणि आपल्या हाताने दोन धागे विणून ते वस्त्र प्रभू श्रीराम घालणार आहेत, त्यासाठी या जन्माचे सार्थक झाले. जय श्रीराम. धन्यवाद.
राम, मी सुनीता दिलीप खोकले, कापसे फाउंडेशनचे कामं बघते मी. आणि फाउंडेशनमध्ये मुकबधीर, अनाथ, अपंग हे लोक कामं करतात. आणि आता हे राम मंदिरासाठी जे वस्त्र बनवतोय आम्ही, तर हे आम्ही सहा महिन्यापासून तयारी करत होतो याची.
हो.
आणि विशेष म्हणजे आम्ही हे फुलांचे रंग बनवले, अलग अलग फुलं फुलं आमच्या गौशाळेमध्ये लावलेले, तर ते फुलं आम्ही काढले, ते वाळवले, त्याची पावडर बनवली.
हो.
त्यानंतर आम्ही चंदन उगळवलं, चंदन पावडर तयार केली त्याची.
हं. हं.
आणि हे सगळं मिश्रण तयार करून आम्ही कलर केला त्या म्हणजे रेशमाचा, का जे रामासाठी वस्त्र बनवणार आहे आम्ही त्याला.
हो.
आणि ते बरीच मोठी प्रोसेस होती त्यामध्ये, तर जसं की हातमाग ठोकणे किंवा तयार करणे, हे आमचं सहा महिन्यापासून तयारी चालू होती.
हो, हो. चालू होती.
तर हे सगळं नॅचरल पद्धतीने आम्हाला रामलल्लाला द्यायचंच होतं. पत्रिका तर आम्हाला आत्ता आली पंधरा दिवसात, पण हे काम आम्ही चार पाच महिन्यापासून स्टार्टिंग केलेलं आहे.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट विशेष म्हणजे आमच्याकडं हे जे काम करताय, सगळ्यात मोठा सहभाग म्हणजे मुकबधीर, अनाथ आणि अपंग लोकांचा आहे.
आणि अरे
यांनी यांनीच सगळे कामं केले. आम्ही तर, आणि आम्हाला ही जी पत्रिका आली असेल किंवा आम्हाला हे आमंत्रण आलं आहे अयोध्येवरून, तर ह्या मुकबधीर आणि आमच्या गौशाळेची आशीर्वाद आहे आमच्यावर, त्यांच्याच आशीर्वादामुळं आम्हाला हे आमच्या आम्हाला आमंत्रण आलं आहे असं तर मी अभिमानाने सांगते. आणि ह्या मुलांच्या नशीब बघा किती मोठं, यांच्या हातून हे वस्त्र बनतं आहे आणि अयोध्येपर्यंत पोचतं आहे, तर खूप आनंद होतो आहे आम्हाला.